नमस्कार, Swad aaplya gharcha या रेसिपी चॅनलवर तुम्हा सर्वांचे अगदी मनापासून स्वागत आहे. कुरकुरीत डोशापासून तर आतल्या बटाट्याच्या स्टफ भाजी, सांबार किंवा ओल्या नारळाच्या चटणीपर्यंत अगदी साऊथ इंडियन स्टाईल पदार्थ आपण घरीही तयार करू शकतो. काही महत्त्वाच्या गोष्टी तुम्ही जर लक्षात ठेवल्या तर अगदी south indian style dosa घरीही तयार होऊ शकतो. चला तर वेळ न करता लगेचच रेसिपीला सुरुवात करूया. इथे बघा, मी 3 मोठ्या वाट्या एवढे तांदूळ, एक मोठी वाटी एवढी उडीद डाळ घेतलेली आहे. दोन्ही आपल्याला स्वच्छ असे धुवून घ्यायचे आहेत आणि त्यानंतर तुम्ही पाहू शकता इथे मी तांदूळ 3 वाट्या मोठ्या घेतलेल्या आहेत, त्यासाठी 1 वाटी एवढीच उडदाची डाळ घेतलेली आहे. डाळीचं प्रमाण तुम्ही इथे एवढंच ठेवायचं, तांदूळ थोडे जास्तही झाले अर्धी वाटी तरी चालतील. आता यामध्येच मी 1 चमचा एवढा मेथीदाणा टाकून घेणार आहे आणि 6 ते 7 तास हे छान असं भिजवून घेणार आहे. आता हे बारीक केल्यानंतरच मी तुम्हाला दाखवणार आहे. इथे पाहू शकता मी छान असं फाईन बारीक केलेलं आहे. फक्त डोशाचं बारीक करत असताना यामध्ये जाडसर कण राहायला नको, त्यामुळेच डोसा छान कुरकुरीत येत नाही. आता बघा, हे रात्रभरासाठी फर्मेंट करायला ठेवायचं. दुसऱ्या दिवसची ही क्लिप आहे. तर पाहू शकता अशा पद्धतीने हे यामध्ये आतमध्ये जाळी पडायला हवी, त्यामुळेच डोसा छान असा कुरकुरीत आणि जाळीदार तयार होतो. आता हे तुम्ही मीठ न टाकता 8 दिवसही स्टोअर करू शकता फ्रीजमध्ये, फक्त यात मीठ टाकायचं नाही. आता आपण सांबाराची तयारी करू. इथे बघा, मी अर्धी वाटी एवढं चिंचेचं पाणी तयार करून घेतलेलं आहे. चिंच 2 तास भिजत घातलेली होती. आता 1 चमचा मोहरी, 1 चमचा जिरं, कढीपत्त्याची पानं, तसंच लहान एक तुकडा आल्याचं बारीक काप करून घेतले. त्यानंतर लहान चमचा एवढी हळद, पोहे खाण्याचा 1 चमचा एवढी धने पावडर, 1 चमचा एवढी गरम मसाला, तसंच चवीप्रमाणे लाल तिखट आणि पोहे खाण्याचे 2 चमचे भरून एवढा सांबार मसाला घेतलेला आहे. चवीप्रमाणे मीठ आणि गूळ घेतलेला आहे. सांबार मसाल्याचं प्रमाण थोडं जास्त ठेवलेलं आहे, त्यामुळे सांबाराला छान अशी चव येते. सुरुवातीला तेल टाकून घ्यायचं भांड्यामध्ये. तेल छान कडकडीत गरम होऊ द्यायचं, त्यानंतरच त्यामध्ये मोहरी घालायची आणि तेलाचं प्रमाण थोडं कमीच ठेवायचं. मोहरी छान तडतडल्यानंतर त्यामध्ये मी जिरं घालून घेणार आहे. जिरंही आपल्याला छान असं फुलू द्यायचं आहे. त्यानंतर एक मोठा कांदा उभा कापून घेतलेला आहे, तोही घालून घेतलेला आहे. कांदा आपल्याला जास्त शिजवायचा नाही, कारण आपण जेव्हा साऊथ इंडियन स्टाईल सांबार खातो तेव्हा त्यामध्ये कांदा हा कचवटच असतो. आता यामध्येच कढीपत्त्याची पानंसुद्धा घालून घेतलेली आहेत आणि आता कढीपत्त्याची पानं आणि कांदा आपला छान असा आपल्याला या तेलामध्ये परतून घ्यायचा आहे. कढीपत्त्याचाही छान असा फ्लेवर येतो, सुगंध येतो आपल्या सांबाराला. आता कांदा अर्धा शिजल्यानंतर त्यामध्ये आल्याचे तुकडे घालून घेतलेले आहेत. तुकडेही छान परतून घ्यायचे आणि इथं महत्त्वाचं म्हणजे मी लसूणचा वापर केलेला नाही. आणि आता आल्याचे तुकडे परतल्यानंतर यामध्ये जे सुके मसाले आहेत ते घालायचे आहेत. हळद घातलेली आहे, धनेपूड, तसंच गरम मसाला, त्यानंतर चवीप्रमाणे लाल तिखट, आपण त्यानंतर जो सांबार मसाला घेतलेला आहे तो सांबार मसालाही यामध्ये घातलेला आहे. लाल तिखटाचं प्रमाणही अतिही ठेवायचं नाही, कारण आपला सांबार मसाला आहे त्यातही थोडं तिखट असतं. आता टोमॅटो आपण घेतलेला आहे एक मोठा कापून, तोही या मसाल्यामध्ये घालायचा आणि टोमॅटो आपल्याला छान असा शिजवून घ्यायचा आहे, कारण चिंचेचा आणि टोमॅटोचाच आंबटपणा आपल्या सांबाराला येणार आहे. आता टोमॅटो आणि मसाले छान असे शिजण्यासाठी यामध्ये मी अर्धा कप एवढं पाणी घालून घेतलेलं आहे. त्यामुळे मसाले छान असे एकजीव होतील आणि टोमॅटोही शिजला जाईल. आता ज्या भाज्या घेतलेल्या आहेत त्या भाज्या घालून घेऊया. त्यामध्ये मी वांगं घेतलेलं आहे, दुधी भोपळा घेतलेला आहे, काशीफळ घेतलेलं आहे. तुम्ही दुसऱ्या कुठल्याही तुमच्या आवडीच्या भाज्या घालू शकता किंवा यातली एखादी भाजी तुम्हाला आवडत नसेल तर ती नाही घातली तरीही चालेल. आता इथे तुम्ही शेवग्याच्या शेंगाही घालायच्या किंवा घालू शकता, पण इथे मला भेटल्या नाही त्यामुळे मी त्या स्किप केल्या. आता भाज्या छान अशा शिजण्यासाठी यामध्ये मी 1 कप एवढं पाणी घालून घेतलेलं आहे. एवढं पाणी पुरेसं आहे. आता झाकण ठेवून 5 ते 7 मिनटं वाफ काढून घेतली तर भाज्या पाहू शकता अर्ध्या शिजलेल्या आहेत, पण भाज्या आपल्याला छान शिजवून घ्यायच्या आहेत. आता मी यावर परत एकदा झाकण ठेवून 7 ते 8 मिनटं भाज्या शिजवून घेणार आहे. आता सुरुवातीला पाणी जास्त टाकायचं नाही, कारण त्यामुळे भाज्या शिजायला वेळ लागतो. आता पाहू शकता परत एकदा वाफ काढून घेतली, भाज्या आता पूर्ण आपल्या शिजलेल्या आहेत आणि पाणीसुद्धा यातलं पूर्ण आटलेलं आहे. अशा पद्धतीने भाज्या छान अशा दाबून घ्यायच्या किंवा स्मॅश करून घ्यायच्या, त्यामुळे सांबाराला छान चव येते. आता ह्या भाज्या पूर्ण आपल्या शिजल्यानंतर एक महत्त्वाचं, इथं मी अर्धा कांदा छान असा चौकोनी कापून घेतलेला आहे. आता कांदा आपण यामध्ये असाच कच्चा ठेवायचा आहे. एक मीडियम साईजचा कांदा किंवा मोठा असेल तर अर्धा घातला तरीही चालेल. छान असा पहा, परत एकदा ज्या जाडसर भाज्या होत्या त्या मी परत एकदा अशा चमच्यानी छान अशा दाबून घेतलेल्या आहेत. आता जी आपण तूरडाळ शिजवून घेतलेली होती ती तूरडाळ मी यामध्ये घातलेली आहे. सांबार जेव्हा आपण खातो बाहेर तेव्हा तो थोडा पातळ असतो, कारण तुम्ही सुरुवातीला जर घट्ट सांबार केला तर यामध्ये भाज्यासुद्धा आहेत, त्यामुळेही घट्टपणा सांबाराला येऊ शकतो. आणि जे चिंचेचं आपण पाणी तयार करून घेतलं होतं ते सुद्धा मी यामध्ये घालून घेतलेलं आहे. यामध्ये आपल्याला गूळही घालून घ्यायचा आहे. फक्त गुळाचं प्रमाण तुम्ही गोड कितपत खाता त्याप्रमाणे ठेवायचं आहे. आणि आता आपण यामध्ये चवीप्रमाणे मीठ आणि बारीक कापून घेतलेली कोथिंबीर घालायची आणि सांबार शिजताना यावर झाकण ठेवायचं नाही, तसंच त्याला मोठ्या गॅसच्या फ्लेमवरच उकड्या येऊ द्यायच्या आहेत. आणि छान उकड्या आल्यानंतर आपला हा सांबार तयार होईल. पाहू शकता असा इतपत आपल्याला हा पातळ ठेवायचा आहे. तर आपण आता ओल्या नारळाच्या चटणीला सुरुवात करूया. इथे बघा मी एक पोहे खाण्याचा चमचा एवढा उडदाची डाळ घेतलेली आहे, एक आल्याचा तुकडा, 2 हिरव्या मिरच्या, कढीपत्त्याची पाने, एक लहान वाटी एवढे भाजलेले शेंगदाणे, चवीप्रमाणे मीठ, मोहरी आणि सुक्या लाल 3 मिरच्या घेतलेल्या आहेत आणि डाळवं घेतलेलं आहे एक लहान वाटी आणि एक चमचा एवढं जिरं तसंच मूठभर कोथिंबीर घेतलेली आहे. पाहू शकता इथं ओलं नारळाचे छान असे तुकडे करून घेतले आणि मागचा जो काळा भाग आहे तो थोडा सोलरनी काढून घेतलेला आहे. आता पाहू शकता हे पूर्ण जे ओलं नारळ आहे ते आपल्याला मिक्सरच्या भांड्यात टाकून घ्यायचं. त्यातच हिरव्या मिरच्या, आल्याचा तुकडा, कढीपत्त्याची पानं, जे आपण शेंगदाणे घेतलेले आहेत ते, डाळवं घेतलेलं आहे ते सुद्धा यातच घालायचं आहे आपल्याला आणि जिरंही टाकून घेतलेलं आहे मी, कोथिंबीर घालायची आहे, तसंच मीठही यामध्येच आपण घालणार आहोत. आणि परत एकदा मी कढीपत्त्याची पानं थोडी वाढवलेली आहे, यामध्ये पाणी टाकून घ्यायचं आणि छान असं बारीक करून घ्यायचं आहे आपल्याला. छान बारीक व्हायला पाहिजे हे, कारण सुकं खोबरं हे ओलं खोबरं थोडं बारीक व्हायला वेळ घेतं. तर आता पाहू शकता याला आपण तडका देऊ. तर तडक्यासाठी एका तडका पॅनमध्ये मी तेल टाकून घेतलं आणि त्यामध्ये मी मोहरी घातलेली आहे. त्यानंतर आपण उडदाची डाळ घेतलेली आहे, ती डाळ, कढीपत्त्याची पानेसुद्धा घातलेली आहेत. आता सुक्या ज्या मिरच्या घेतलेल्या आहेत त्या मिरच्यासुद्धा यामध्येच घातलेल्या आहेत. आता वरून असा छान तडका द्यायचा आणि अशा पद्धतीने आपली ही चटणी तयार झालेली आहे, अगदी साऊथ इंडियन स्टाईल. आता तुम्ही यात म्हणाल आंबट काहीच नाही, तर या चटणीला आंबटची अशी काहीच गरज नाही. आता आपण करणार आहोत बटाट्याची भाजी. तर त्यासाठी एक मोठा कांदा असा उभा जाडसर कापलेला आहे, बारीक कापून घेतलेली कोथिंबीर, आल्याचे तुकडे, तशीच हिरवी मिरची बारीक कापून घेतलेली, कढीपत्त्याची पानं, एक चमचा मोहरी, एक चमचा जिरं, लहान अर्धा चमचा एवढी हळद, तसेच इथं मी चवीप्रमाणे मीठ घेतलेलं आहे. तर आता भाजीला सुरुवात करूया. सर्वात आधी कढईमध्ये तेल टाकून घेतलं, तेल छान कडकडीत गरम होऊ दिलं. त्यानंतर त्यात मोहरी सुरुवातीला घालून घेतली, जिरं घालायचं, जिरं मोहरी छान असं फुलल्यानंतर त्यामध्ये मी आल्याचे तुकडे टाकून घेतले. आता इथेही बघा मी लसूणचा वापर केलेला नाही. जो कांदा आपण कापून घेतलेला होता तो कांदा घालायचा आणि बटाट्याच्या जी आपण चटणी करत आहोत किंवा भाजी, त्यासाठीही आपल्याला कांदा अर्धवटच शिजवून घ्यायचा आहे. आता त्यामध्ये मी जे मिरचीचे तुकडे करून घेतलेले होते ते तुकडे घालून घेतलेले आहेत. जे आपण कढीपत्त्याची पानं घेतलेली आहेत तेही घालून घेतलेली आहेत. तुम्ही यामध्ये हिरवे मटार असतील तर तेही घालू शकता, आवडत असतील तुम्हाला तर. आता कांदा अर्धा शिजल्यानंतर यामध्ये मी हळद घालून घेतलेली आहे, त्यामध्ये मी कोथिंबीर घातलेली आहे थोडी बारीक कापून घेतलेली. आता आपण यामध्ये थोडं पाणी घालणार आहोत, त्यामुळे आपली जी बटाट्याची भाजी आहे ती छान एकजीव अशी होईल. आणि थोडी पाणी उकळल्यानंतर पाणी त्यामध्ये हाताने चांगले असे कुस्करून उकडलेले बटाटे घालायचे आहेत आपल्याला.
बटाटे घातल्यानंतर त्यामध्ये चवीप्रमाणे मीठ, बारीक कापून घेतलेली कोथिंबीर घातलेली आहे आणि इथे बघा कुठल्याही गरम मसाल्याचा वापर केलेला नाही. अगदी साधी अशी ही बटाट्याची भाजी तयार झालेली आहे आपली आणि अशीच भाजी आपल्याला तयार करायची आहे. बघा आता हे दुसरीकडे आपलं जे मिश्रण आहे ते अजूनही फर्मेंट होणं चालूच आहे. तर आता यातील जे आपल्याला जेवढं पाहिजे तेवढं मिश्रण आपल्याला बाजूला काढून घ्यायचं आहे आणि त्यामध्येच आपल्याला मीठ टाकून घ्यायचं आहे. फक्त जे राहिलेलं मिश्रण आहे ते तसंच तुम्हाला ठेवायचं आहे. आता हे घट्ट असल्यामुळे यामध्ये मी पाणी टाकून घेतलेलं आहे आणि पाणी टाकल्यानंतर छान आपल्याला असं हे मिक्स करून घ्यायचं आहे. आता यामध्ये चवीप्रमाणे आपल्याला मीठ घालायचं आहे आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे मी इथं अर्धा चमचा एवढी साखर घातलेली आहे. तर साखर यामध्ये जरूर घाला, त्यामुळे डोशाला छान असा रंग येतो. आता एक महत्त्वाचं, एका वाटीमध्ये बघा मी तेल घेतलेलं आहे आणि पाणी घेतलेलं आहे. नेहमी आपण तवा तेल किंवा पाणी टाकून पुसून घेतो, तर ते नेहमी नेहमी तेल टाका किंवा पाणी टाका आणि पुसून घ्या, त्यापेक्षा बघा असं करायचं आणि एका टिश्यू पेपरनी छान असा हा आपला तवा पुसून घ्यायचा. आता त्यावर मी डोसा करायला घेणार आहे. तर पाहू शकता डोशाचं मिश्रण आपल्याला इतपत असं पातळ ठेवायचं आहे, त्यामुळे डोसा छान असा फिरवला जातो तव्यावर आणि पातळ असा तयार होतो. तर अशा पद्धतीने छान हा फिरवून घ्यायचा आपल्याला आणि तवा आपल्याला अतिशय थंडही नाही किंवा गरमही नाही असा मीडियम असा गरम करून घ्यायचा आणि नंतर थोडी गॅसची फ्लेम वाढवायची, त्यामुळे डोसा आपला छान कुरकुरीत तर तयार होईल आणि रंगही त्याला चांगला येईल. फक्त जळू द्यायचा नाही आपल्याला. पाहू शकता आता या ज्या डोसा आहेत त्याच्या कडा छान सुटायला लागलेल्या आहेत आणि याला रंगही यायला लागलेला आहे. अशाच पद्धतीचा डोशाला रंग आल्यानंतर आपण त्यावर बटाट्याची भाजी लावून घेणार आहोत. तुम्हाला थोडंसं बटर आवडत असेल तर वरून थोडं बटरही तुम्ही यावर लावू शकता आणि छान याचा रोल तयार करायचा आणि आपला कुरकुरीत असा डोसा खायला घ्यायचा. अशा गोष्टी तुम्ही जर काही बारीक लक्षात ठेवल्या तर अगदी कुरकुरीत असा डोसा तयार होतो.
अशा प्रकारे आपला south indian style dosa तयार झाला. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक, शेअर आणि चॅनलला सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका. धन्यवाद.